घरामध्ये काही पार्टी असेल किंवा तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीची पावभाजी बनवू शकता. 20 लोकांसाठी अगदी योग्य प्रमाण सांगून मी तुमच्यासोबत ही भाजी रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अगदी झटपट तयार होते, चविष्ट बनते आणि जे खातील ते तुमचं नक्कीच कौतुक करतील, गॅरंटी आहे. त्यामुळे अशा पद्धतीची पावभाजी एकदा बनवून बघा. अगदी 15 ते 20 लोकांसाठी पुरेल इतकी पावभाजी आणि योग्य प्रमाणासह तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल, नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आता भाज्या काय काय घेतल्या आहेत ते बघूयात. इथे मी 1 किलो बटाटा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि सालं काढून घेतलेले आहेत. तो अशा पद्धतीने कट करून घेतला. 1 किलो बटाटा असेल तर त्यासाठी अर्धा किलो आपला इथे वाटाणा वापरायचा आहे. तर 1 किलो बटाटा मी कट करून घेतला, अर्धा किलो वाटाणा घेतला. इथे पावशेर म्हणजे पाव किलो इथे मी सिमला मिरची बारीक कट करून घेतली. जेवढी सिमला मिरची घेतली तेवढेच आपण इथे फ्लावरचे तुरे घेतलेले आहेत, म्हणजेच पाव किलो इथे म्हणजे पावशेर फ्लावर घेतलेला आहे. त्यासोबत इथे पावशेर टोमॅटो आणि पावशेर कांदे कट करून घेतलेले आहेत. तर कांदे आणि टोमॅटो, सिमला मिरची अगदी बारीक कट करून घेतलेला आहे. आता ज्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या त्या एका मोठ्या टोपामध्ये टाकून घ्यायच्या. तर इथे एक मी डिश घेतलेला आहे मोठा, यामध्ये बटाटे जे कट करून घेतले ते टाकून घेतले. तर हे बटाटे अगदी छोट्या साईजचे होते, त्यामुळे थोडेसे तुम्हाला लालसर दिसत असतील. त्यानंतर त्या टोपामध्ये बटाटे टाकून घेतले, फ्लावर टाकून घेतला. आता यामध्ये वाटाणा देखील टाकून घ्यायचा आहे आणि वाटाणा हा भिजवलेला आहे. जर तुमच्याकडे भिजवलेला नसेल किंवा शेंगा असतील त्या वापरल्या किंवा फ्रोझन मटार वापरला तरी देखील चालणार आहे. या तीनच भाज्या आपण आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात आणि आपण शिजून घेणार आहोत. बाकीच्या ज्या भाज्या कट करून घेतल्या त्या आपण तेलामध्ये आणि बटरमध्ये परतून घेणार आहोत किंवा शिजून घेणार आहोत. आता यामध्ये पाणी ओतून घेतलं, गॅसवर मी कुकर ठेवून घेतलेला आहे. यामध्ये आपला तेल आणि बटर दोन्ही टाकून घ्यायचं. तर एक चमचा भरून मी मीडियम साईजचा चमचा आहे तेवढा अर्धा मी इथे तेल घेतलेला आहे. तर स्ट्रॉंग फ्लेवरचं तेल अजिबात वापरायचं नाही, नॉर्मल रिफाईंड तेल वापरायचं आहे, म्हणजे पावभाजीमध्ये वास किंवा स्मेल त्याचा येत नाही. तर एक बटरचा क्यूबसुद्धा मी टाकून घेतलेला आहे, त्यामुळे भाज्या खूपच चविष्ट बनतात ह्या. चला तर आता मस्त तूप आणि तेल एकत्र मिक्स झालं तर यामध्ये अर्धा चमचा मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा भरून इथे पावभाजी मसाला टाकून घेतला. आणि या पावभाजी आणि लाल तिखटामध्ये भाज्या खूप मस्त शिजून निघतात आणि स्मेलसुद्धा खूप मस्त येतो. अगदी चविष्ट अशी पावभाजी जशी ठेल्यावरती किंवा बाहेर हॉटेलमध्ये पावभाजी भेटते ना त्या पद्धतीची भाजीची चव होते. चला तर आपला पावभाजी मसाला आणि इथे लाल तिखट छान परतून झालेला आहे बटर आणि तेलामध्ये. आता ज्या भाज्या घेतलेल्या होत्या ना त्याच्यामध्ये पाणी ओतून घेतलं, स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर या भाज्या आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता सगळ्या भाज्या यामध्ये टाकून घ्यायच्या, जेवढ्या घेतलेल्या आहेत आपण तेवढ्या, आणि त्यानंतर 2 मिनटं परतून घ्यायच्या आहेत. आणि याचं झाकण लावून आपण हे 5 ते 6 शिट्ट्या होईपर्यंत शिजून घेणार आहोत. तुमच्या कुकरला जेवढा वेळ लागतो तेवढा किंवा किती शिट्ट्यामध्ये तुमच्या भाज्या शिजतात कुकरमध्ये तेवढ्या शिट्ट्या इथे करून घ्यायच्या आहेत. तर चला इथे मी ह्या भाज्या टाकून घेतल्या, छान परतून घ्यायचं आहे. तर खूप मस्त ही भाजी तयार होते, अगदी झटपट तयार होते. एखादी पार्टी असेल किंवा मग घरी कोणाचा बर्थडे असेल आणि जास्त लोकांना जर तुम्ही इन्व्हाइट केलं असेल तर अशा पद्धतीची पावभाजी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. अगदी मस्त तयार होते. तर जे खातील ते तुमचं कौतुकच करतील, अगदी मस्त ही चव लागते. चला तर भाज्या अगदी 2 मिनटं परतून घ्यायच्या. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. तर सगळं मीठ मी यामध्ये टाकत नाही आहे, थोडंसं मीठ टाकून घेणार आहे आणि नंतर बाकीचं मीठ आपण नंतर टाकून घेणार आहोत. चला तर भाज्या छान मिक्स करून घेतल्या. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. अगदी 1 ते 1.5 तांब्या पाणी टाकून घेणार आहे किंवा तुम्ही भाज्या बुडतील इथपर्यंत थोडंसं वरती येईपर्यंत पाणी टाकून घेऊ शकता. चला तर मी यामध्ये 1.5 तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता छान मिक्स करायचं, झाकण लावून इथे मी 4 ते 5 किंवा 6 शिट्ट्या करून घेणार आहे. जास्त शिजल्या तरी देखील चालणार आहे. तर तुमच्या कुकरमध्ये जेवढ्या शिट्ट्या लागतात ना भाज्या शिजण्यासाठी तेवढ्या तुम्ही ते करून घ्या. तर माझ्या कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्यामध्ये भाज्या छान अशा शिजून तयार होतात. चला तर इथे 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. झाकण खोलून बघूयात. तर पूर्ण शिट्टीची हवा जाईपर्यंत कुकर खोलायचा नाही, शिट्टीची हवा गेल्यानंतरच कुकर खोलायचा. बघू शकता. तर अगदी चमच्याने किंवा पळीने सुद्धा तुम्ही याला मिक्स करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने मॅश करून घेऊ शकता. इतक्या मस्त या भाज्या परफेक्ट शिजलेल्या आहेत. आता मी एक लाकडी मॅशर आहे माझ्याकडे, त्यानेच मी मॅश करून घेणार आहे. मोठ्या टोपामध्ये किंवा मग एका डिशमध्ये ओतून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीचं लाकडी मॅशर आहे. तुमच्याकडे जर दुसरं मॅशर असेल पावभाजीचं त्याने तुम्ही मॅश केल्यात तरी देखील चालणार आहे. कारण माझ्याकडे हेच आहे त्यामुळे मी यानेच पावभाजी मॅश करत असते किंवा भाज्या मॅश करत असते. चला तर एका मोठ्या इथे मी टोपामध्ये ओतून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आता मॅश करून घेणार आहे. जर छोटं मॅशर असेल तर अलगद करायचं आहे, नाहीतर मग हाताला चटका वगैरे किंवा वाफ लागू शकते. चला तर भाज्या छान अशा मिक्स करून घ्यायच्या. अगदी लगदा होईपर्यंत याला मिक्स करू नका किंवा मॅश करू नका, नाहीतर खूप गिळगिळसारखं लागल. थोडंसं दाताखाली आल्या भाज्या की मस्त लागतात. तर बघू शकता अशा पद्धतीचं हे टेक्स्चर मी ठेवलेलं आहे. चला तर आता आपण ज्या भाज्या ठेवलेल्या होत्या ना त्या आपण आता मस्त परतून घेणार आहोत. किंवा एक मोठी इथे मी लोखंडी कढाई घेतलेली आहे, आता गॅसवर ठेवून घेतली. आता यामध्ये मी अर्धा कप किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी तेल टाकून घेणार आहे. तर रिफाईंड तेलच ते वापरायचं आहे किंवा तुम्ही बटर वापरलं सगळं तरी देखील चालणार आहे. चला तर इथे मी पुन्हा एक छोटासा क्यूब टाकून घेतलेला आहे बटरचा. दोन्ही छान गरम करायचं. आता यामध्ये बारीक चिरलेली सिमला मिरची टाकून घ्यायची आहे. तर ही सिमला मिरची अगदी बारीक अशी कट केलेली आहे, जास्त मोठी करू नका, तर बारीकच कट करायची आहे आणि भाज्यांबरोबर याला शिजून न घेता अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. चला तर इथे मीडियम गॅस ठेवून किंवा फुल गॅस ठेवून सुद्धा तुम्ही ही सिमला मिरची छान परतून घेऊ शकता. आता अगदी 2-3 मिनिटं आपण याला परतून घेऊयात. बघू शकता भाजी थोडीशी अगदी सॉफ्ट अशी झालेली आहे.
आता पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. तर कांदासुद्धा अगदी बारीक असा कट केलेला आहे, बघू शकता. थोडासा वेळ लागतो परंतु भाजीसुद्धा अगदी मस्त तयार होते. तर कांदा अगदी बारीक कट केलेला आहे आणि तो सुद्धा टाकून घ्यायचा. चला तर इथे मस्त भाज्या आता आपण परतून घेणार आहोत. तर इथे मीडियम गॅस केलेला आहे आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे सिमला मिरचीसोबत. आता गॅस हा मीडियमच करायचा आहे. तर बघू शकता अगदी 5 ते 6 मिनटं आपण हा भाज्या ज्या आहेत दोन्ही शिजवून बघू शकता कांदा आणि सिमला मिरची दोन्ही अगदी सॉफ्ट असं झालेला आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर इथे मी विकतची जी रेडीमेड असते ना ती वापरलेली आहे. तुम्ही घरगुती तयार केली तरी देखील चालणार आहे. यामुळे सुद्धा चव खूप मस्त येते. कोणतीही तुम्ही इथे आलं लसूण पेस्ट वापरू शकता. चला तर टाकून घेतली, छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान परतून घ्यायचे आहेत भाज्यांसोबत. तर आलं लसणाची पेस्टमुळे पावभाजीची चव खूप मस्त लागते. तर घरगुती बनवली तरी देखील चालणार आहे आणि विकतची वापरली तरीसुद्धा चालतंय. चला तर भाज्या दोन्ही छान मस्त मस्त परतून झाल्या. यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटोसुद्धा अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे. अगदी 15 ते 20 लोकांसाठी ही पावभाजी आरामात पुरते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची पावभाजी अगदी योग्य प्रमाण घेऊन तुमच्यासोबत शेअर केली आहे, नक्की बनवून बघा. चला तर टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता छान अशा भाज्या आपण सगळ्या परतून घेणार आहोत. गॅस मीडियम करायचा, छान भाज्या परतायच्या आणि यावरती थोडंसं मीठ टाकायचं. अगोदर थोडं टाकलं होतं, आता थोडं टाकून घेतलेलं आहे. संपूर्ण मीठ मी अजून टाकलेलं नाही. त्यानंतर आपण आता भाज्या सगळ्या मिक्स करून घेऊयात आणि छान परतून घेऊयात. अगदी मीडियमच गॅस ठेवायचा आणि परतून झाल्यावरती आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. म्हणजे आपला कांदा, टोमॅटो, सिमला मिरची छान अशी शिजून निघणार आहे तेलामध्ये आणि बटरमध्ये. तर बटर घातल्यामुळे भाज्यांची चव खूप मस्त येते. सिमला मिरची जर उग्र वाटत असेल तर त्यासोबत जर बटर जर टाकलं आणि बटरमध्ये जर शिजवली तर त्यामध्ये बटर मुरतं आणि सिमला मिरची चव खूप मस्त लागते. आता झाकण ठेवून घेतलेला आहे. अगदी 5 ते 6 मिनटं झाकण ठेवलेलं आहे मीडियम गॅस ठेवून मी. त्यानंतर झाकण काढून बघितलं, बघू शकता भाज्या मस्त अगदी सॉफ्ट झालेल्या आहेत आणि शिजलेल्या देखील आहेत. आता मी छान अशा परतून घेणार आहे, अगदी हलवून घेणार आहे मिक्स करून. त्यानंतर आपण यामध्ये आता मसाले टाकणार आहोत. त्या अगोदर आपण ही भाज्या ज्या आहेत शिजलेल्या अगदी मॅश करून घेऊयात. तर या लाकडी मॅशरनेच मी आता ह्या भाज्या आहे, गॅस मी इथे बंद केलेला आहे. भाज्या मॅश होईपर्यंत, नाहीतर चटका वगैरे लागू शकतो त्यामुळे. तर आता मॅश करून घ्यायच्या, अगदी अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. बघू शकता जास्त बारीक करायच्या नाही, तर अशा पद्धतीने थोड्याशा मॅश करून घ्यायच्या. तर खूप मस्त ह्या मॅश होतात, शिजलेल्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीने ह्या मॅश करून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये आता मसाले टाकून घेणार आहोत. आता मध्ये खड्डा करायचा आणि म्हणजे सगळ्या भाज्या एका साईडला लोटायच्या किंवा मग मध्ये थोडासा खड्डा करून घ्यायचा आणि यामध्ये थोडंसं बटर टाकून घ्यायचं आहे. तर बटरचं मी अर्धा क्यूब टाकून घेतलेला आहे. आता ह्या क्यूबवरती मी आता पावभाजी मसाला टाकून घेणार आहे.
तर मोठ्या साईजचे चमचे आहेत हे, तर इथे मी 3 चमचे भरतील एवढा पावभाजी मसाला टाकून घेणार आहे. आपण यामध्ये कोणताही मसाला वापरत नाही, त्यामुळे ही पावभाजी अगदी तिखट होत नाही. चला तर इथे पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे, म्हणजे बटरवरती छान असा परतून निघतो. त्यानंतर अगदी पाव चमचा इथे मी लाल तिखट टाकून घेतलं. एवढेच मसाले आपण इथे वापरणार आहोत. चला तर पावभाजी मसाला आणि भाज्या सगळ्या मिक्स करून घ्यायच्या बटरवरती, त्यामुळे चव अगदी मस्त मस्त येते. चला तर भाज्या आणि मसाला छान असा परतून झालेला आहे. अगदी 2-3 मिनटं आपण असाच परतून घेणार आहोत. तर ही पावभाजी म्हणताल तर खूप मस्त तयार होते आणि तुम्ही जर पार्टीसाठी जर बनवत असाल किंवा मग मुलाचा बड्डे जर असेल घरामध्ये आपल्या मुलांचा, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. खूप मस्त अगदी झटपट तयार होते आणि टेस्टी तर म्हणताल तर बाहेरची पावभाजीसुद्धा यापुढे फिक्की पडेल इतकी मस्त तयार होते. चला तर मग इथे छान भाज्यासोबत इथे मसालासुद्धा मिक्स झाला आणि परतून देखील झालेला आहे. साईडने बटर किंवा तेल जे टाकलं होतं दोन्ही मस्त साईडने सुटायला सुरुवात झालेली आहे. रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता ज्या भाज्या आपण शिजून घेतलेल्या होत्या ना मॅश करून, त्या आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता मी परत थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि नंतरसुद्धा आपण भाजी टेस्ट करून मीठ टाकू शकतो. चला तर मस्त मीठ टाकून मिक्स केलं. आता भाज्यासुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊयात. तर अगदी लहानांपासून मोठे आवडीने खातील ही पावभाजी, इतकी मस्त लागते. तुमच्याकडे जर कुकरमध्ये मोठा कुकर असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही पावभाजी बनवू शकता. तर माझ्याकडे भरपूर मोठी अशी लोखंडी कढई होती, त्यामुळे मी यामध्येच बनवत आहे. आणि आता लोखंडी कढईमध्ये जर भाजी बनवली तर खूप मस्त लागते. भाजी बनवून झाल्यावरती काढून घ्यायची आहे दुसऱ्या पातेल्यामध्ये, त्यामुळे भाजीवरती रंग जास्त लालसर येणार नाही किंवा तांबूस रंग होणार नाही कढईचा. चला तर मग आता इथे मी यामध्ये भाज्या मिक्स करून घेतल्या. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि जेवढे आपल्याला पातळ घट्ट कशी हवी ना त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं. तर पावभाजी जास्त घट्ट नसते किंवा जास्त पातळ देखील नसते. तर बघू शकता तुम्ही मस्त भाज्या मिक्स करून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. अगदी 1 ते 1.5 तांब्या मी यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. जर घट्ट वाटली तर तुम्ही पाणी टाकू शकता, परंतु जास्त पाणी टाकलं आणि पातळ झाली तर भाजी घट्ट होण्यासाठी खूप वेळ लागेल. चला तर मग आपण बटाटा टाकल्या असल्या कारणाने भाजी घट्टसुद्धा होऊ शकते, पातळ झाली असेल शिजवली जास्त तर, परंतु जास्त भाजी शिजवायची नाही, त्यामुळे भाजीची ओरिजिनल चव ही निघून जाऊ शकते. चला तर इथे मस्त मी आता परतून घेतलेल्या आहे सगळ्या भाज्या. बघू शकता काय मस्त टेक्स्चर आणि रंगसुद्धा मस्त आलेला आहे. यामध्ये लाल तिखटाचं प्रमाणसुद्धा कमीच वापरलेलं आहे.
तर आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर मी 2 तांबे पाणी यामध्ये टाकून
घेणार आहे. जर जास्त घट्ट
घट्ट वाटत असेल भाजी तर पाणी तुम्ही वाढवू शकता, परंतु पातळ झाल्यावर भाजीला खूप आटवावं लागेल आणि त्याची ओरिजिनल चवसुद्धा निघून जाऊ शकते. त्यामुळे भाजी शक्यतो योग्य प्रमाण घेऊनच पाणी ते टाकायचं. तर इथे मी 1.5 तांब्या मिडियम साईजचा तांब्या आहे तेवढा मी 1.5 तांब्या टाकून घेतलेला आहे किंवा 2 तांबे टाकले तरी देखील चालणार आहे. जर जास्तच घट्ट वाटत असेल तर पाणी तुम्ही वाढवू शकता. चला तर मग इथे भाज्यासोबत मस्त पाण्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता मीठ जर कमी पडत असेल तर तुम्ही या ठिकाणी इथे मीठ वापरू शकता थोडीशी टेस्ट करून. चला तर इथे मी अजून थोडंसं पाणी वाढवत आहे कारण भाजी थोडी घट्ट वाटत आहे. तर आपल्याला यामध्ये 15 ते 20 लोकांना पुरेल इतकी भाजी आपल्याला बनवायची आहे. चला तर भाजी मस्त टेक्स्चर आलेला आहे. अजून थोडंसं पाणी वाढवणार आहे, अगदी अर्धा तांब्या म्हणजे 2 ते 2.5 तांबे इथे मी पाणी वापरलेला आहे. जशी घट्ट वाटेल त्यानुसार इथे पाणी वापरायचं. भाजी अजून शिजायची किंवा उकळायची बाकी असल्याकारणाने अजून घट्ट होऊ शकते, त्यामुळे पाणी थोडं जास्तच टाकायचं, परंतु जास्तसुद्धा पातळ करू नका. तर बघू शकता या पद्धतीचं हे टेक्स्चर ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता कमी गॅस ठेवायचा आणि भाजी मस्त उकळून घ्यायची आहे. तर अगदी मस्त हॉटेलसारखी पावभाजी तयार होते. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीची ही पावभाजी नक्की बनवून बघा, अगदी झटपट बनते. आणि आता चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं. मी आता 3 बॅचेसमध्ये म्हणजे थोडं थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये मीठ टाकायची गरज पडत नाही. आपण बटरसुद्धा वापरलेलं आहे आणि बटरमध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं. चला तर येथे भाजी आता कमी गॅस ठेवून मी उकळून घेणार आहे. कढाई भरपूर मोठी असल्यामुळे मस्त ही पावभाजी यामध्ये शिजून निघते किंवा उकळून निघते. आता मी एका चमच्यामध्ये थोडंसं बटर टाकून घेतलं आणि यामध्ये अर्धा चमचा पावभाजी मसाला टाकून घेतला, तो सुद्धा वरून टाकून घ्यायचा, त्यामुळे ही चव खूपच मस्त येते. चला तर आता कमी गॅस ठेवायचा आणि भाजी मस्त उकळून घ्यायची आहे. अगदी खदखदून अशी उकळली पाहिजे. चला तर इथे आता आपण पावभाजी पूर्णपणे आता उकळून घेऊयात. यावरती झाकण ठेवू शकता, नाही ठेवलं तरी देखील चालणार आहे. आणि तशीच भाजी शिजवून घ्यायची, अगदी मिक्स करून घेतलेली आहे एकत्र अशी. तर बघू शकता काय मस्त टेक्स्चर आलेला आहे भाजीला. तर बघू शकता भाजी उकळायला सुरुवात झालेली आहे. तर अगदी मस्त अशी उकळून झालेली आहे. आता पुन्हा मिक्स करायची. बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे. अगदी परफेक्ट अशी पावभाजी ते तयार झालेली आहे. आता पावभाजी ते आपली बनलेली आहे. बघू शकता अगदी 10 मिनिटं मी भाजी शिजवून घेतली. त्यानंतर यावरती मी आता मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली, थोडंसं बटरसुद्धा पुन्हा टाकून घेतलं. जेव्हा प्लेटमध्ये भाजी काढून घेतो तेव्हासुद्धा थोडंसं बटर टाकून घ्यायचं, म्हणजे भाजीची चव खूप मस्त लागते. आता कोथिंबीर टाकून घेतली, बटर टाकून घेतलं, छान मिक्स करून घेतलं. अजूनसुद्धा गॅस चालूच आहे, अगदी कमी गॅस केलेला आहे. मंद गॅसवरती आपण भाजी अजून 2-3 मिनटं शिजवून घेऊयात. तर बघू शकता अगदी मस्त उकळलेली आहे. टेक्स्चर बघू शकता काय भन्नाट आलेला आहे.
आणि रंगसुद्धा पावभाजीचा खूपच मस्त आलेला आहे. आता अगदी 2 मिनटं किंवा पुन्हा 2 मिनटं शिजून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. अगदी मस्त ही पावभाजी बनते, बघू शकता. आता इथे पावभाजी तर तयार झाली. आता पावसुद्धा आपण मस्त बटरवरती भाजून घेऊयात. तर मी आता तवा ठेवला, तव्यावर थोडंसं बटर टाकून घेतलं. यामध्ये मस्त पाव भाजून घ्यायचे. तर पावाचं पोट न कापता मी असेच भाजून घेणार आहे, त्यामुळे मस्त लागतात. तर आता यावरती बटर टाकून घेतलं आणि पाव मस्त भाजून घेतले. भाजी बघू शकता अगदी मस्त तयार झालेली आहे. चला तर मस्त गरमागरम भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा पद्धतीची मी प्लेटी घेतलेल्या आहेत. तर मी ह्या पार्टीसाठीच बनवलेली होती पावभाजी. तर बघू शकता मस्त आता भाजी काढून घेतली, पावसुद्धा गरम झाले, बटर टाकून घ्यायचं. इथे कांदा लिंबू घेऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.